नाशिक लोकसभेसंदर्भात छगन भुजबळ यांचं पुन्हा एकदा एक महत्त्वपूर्ण वक्तव्य आलेलं आहे. त्यांनी निवडणूक लढवावी हा समर्थकांचा आग्रह आहे. नाशिकच्या जागेवर दावा कायम असल्याची माहिती भुजबळांनी दिली आहे. काही दिवसांपूर्वीच नाशिकच्या जागेवरनं छगन भुजबळ यांनी पत्रकार परिषदेतून माघार घोषित केली. मात्र पुन्हा एकदा छगन भुजबळ यांचं एक Lakshvedhi वक्तव्य समोर आलेलं आहे. निवडणूक लढवावी हा समर्थकांचा आग्रह कायम असून नाशिकच्या जागेवर राष्ट्रवादीचा दावा कायम असल्याचं वक्तव्य छगन भुजबळांनी केलेलं आहे.
आमचा दावा नाशिकच्या जागेवर आहे आणि आमच्याकडे आहेत ना उमेदवार. आमच्याकडे माजी खासदार देवीदास पिंगळे आहेत, आमदार माणिकराव कोकाटे आहेत, नंतर ते काय ते अरिंगळे महाराज ते आहेत, महिला पाहिजे तर महिलांसुद्धा आमच्याकडे आहेत, बलकवडे मॅडम आहेत, इथे आहेत, या इकडे एवढ्या सगळ्या उभ्या राहिलेल्या आहेत. फक्त लवकर निर्णय घेण्याची आवश्यकता आहे.